नमस्कार, माझं नाव अपर्णा अरुण वझरकर आहे. मी वरळी शिवाजीनगरमध्ये राहते. माझी व्हॅन दूरदर्शन टॉवरच्या बाजूला लागले. मी पहिली जॉब करत होती सहकारी भंडारमध्ये. आता तिथे मी रिझाईन देऊन मी माझी स्वतःचं काहीतरी करावं म्हणून मी ही व्हॅन चालू केली आहे. माझ्या व्हॅनच्या याच्यामध्ये राईस प्लेट असते, डाळ भात, भाजी, दोन भाज्या, चपाती. सकाळी मी नाश्ता लावते, म्हणजे दुपारी राईस प्लेट लावते. राईस प्लेटमध्ये सगळं असतं. आम्ही युट्यूबच्या माध्यमातून मला या स्वयंभूची माहिती मिळाली आणि मी आणि माझी मैत्रीण दीपा भोसले म्हणून आहे, ते आम्ही दोघी जणी ओंकार सरांच्या ऑफिसमध्ये गेलो, दादरच्या ऑफिसला. तिथे ओंकार सरांची आमची भेट झाली. ओंकार सरांनी आम्हाला खूप खूप मदत केली. म्हणजे आम्हाला काही करावंच लागलं नाही की हे कुठं कागदपत्र नाही, काही नाही, काहीच नाही. स्वतः सगळं ते स्वतः त्यांनी केलं आणि बँकांपासून ते सगळं, म्हणजे जेवढे कागदपत्र, जेवढे लायसन्स, ते सगळे त्यांनी ओंकार सरांनी स्वतः केलेले आहेत. आम्ही फक्त दोन वेळा, दोन तीन वेळा त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो आणि त्यांच्याबरोबर मी एकदा बँकेत गेली. बँकेमध्ये त्यांनी सगळं आपल्या म्हणजे त्यांच्या ह्यानी सगळं केलं. आणि ओंकार सरांचे खूप खूप आभार आहे की त्यांनी आम्हाला ही माहिती दिली किंवा त्यांनी आम्हाला हे गाडीबद्दल सगळं सांगितलं आणि आम्हाला हे गाडी मिळवून दिली. आणि गाडी मुख्यमंत्री रोजगार हमी योजनेअंतर्गत आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप त्याचा फायदा झालाय. मला त्यांनी आपलं मीटिंग पासून किंवा कुठे ट्रेनिंग आहे, काय आहे, ते सगळ्याची माहिती मला त्यांच्याकडनंच मिळाली. कसं जायचं, काय करायचं, हे सगळं त्यांनी मला स्वतः सांगितलं. तर प्रत्येक वेळेला मला काही माहीत नव्हता, ॲड्रेस माहीत नव्हता किंवा काय माहीत नव्हतं, तर मी त्यांना फोन करून विचारायची ते ओंकार सर, मी आज इथे पोहोचले, मला असं जायचंय, तसं जायचं, ते त्यांनी स्वतः सगळं मला मार्गदर्शन केलं. माझ्या व्हॅनला सकाळी नाश्त्याला कांदा पोहे, उपमा आणि आंबोळी लागते. आंबोळी चटणी असते त्याच्याबरोबर आणि बटाट्याची भाजी. आणि टायमिंग असतो सकाळी 8:30 ते 11, 11:30 पर्यंत, संपेपर्यंत. आणि माझं जेवण लागतं दुपारी 12:30 वाजता. त्याच्यामध्ये राईस प्लेट असते. राईस प्लेट म्हणजे भात, चपात्या, दोन भाज्या असतात, एक रस्सा भाजी, सुकी भाजी आणि डाळ असते. व्हॅनची माहिती आम्हाला ओंकार सरांकडून मिळाल्यानंतर त्या गाडीसाठी ते प्रोसेस सगळं त्यांनी केल्यानंतर त्यांनी आम्हाला फोन केला की तुमची गाडी आली. गाडी आल्यानंतर आतमधलं सगळं जे काही करायचं होतं ते म्हणजे त्यांच्या ह्याच्याने त्यांनी आम्हाला ते डायग्राम वगैरे दाखवलं. मी आणि माझा मुलगा ऑफिसमध्ये त्यांच्या गेलो, त्यांनी डायग्राम वगैरे करून दाखवलं की तुमच्या गाडीमध्ये काय काय पाहिजे. तर चार आम्हाला असे त्यांनी दिलेत की जे कंटेनर, जे गरम जेवण राहतं ते साईडला असं त्यांनी आम्हाला दोन्ही साईडला रॅक दिले, जिथे आमचे काही भांडी असतील किंवा काही आमच्या वस्तू असतील त्या राहतील. आणि खाली आम्हाला पूर्ण त्यांनी बाजूला पॅसेज दिलेत की जे आमच्या ज्या काही बॅगा असतील किंवा आमचे चहाची ग्लास वगैरे ते सगळं राहील. आणि इथे आम्हाला त्यांनी दोन स्टोव बर्नर दिलेत, जे आम्ही गॅस वगैरे लावू शकतो. त्यांनी आम्हाला खूप म्हणजे खूप म्हणजे त्यांनी स्वतः हे सगळं करून दिले आम्हाला. आणि माझी गाडी पांडुरंग गुत्तर मार्ग, दूरदर्शन टॉवरच्या समोर लागते. आणि या सगळ्यासाठी मी ओंकार सरांचे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे खूप खूप मनापासून आभार मानते आणि त्यांनी आम्हाला खूप मदत केली, त्याच्याबद्दल त्यांना thank you म्हणते.